डिचोलीतील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेला मये तलाव लवकरच मराठी चित्रपटात झळकणार आहे. नुकतंच या ठिकाणी एका मराठी चित्रपटाचं शूटिंग करण्यात आलंय. पाहुयात आमचे प्रतिनिधी विनायक सामंत यांनी घेतलेला हा विशेष आढावा.
Bollywood movies, T V serials किंवा वेब सिरीजमध्ये दिसणारे सुंदर शूटिंग स्पॉट चाहत्यांच्या मनावर एक वेगळी जादू निर्माण करतात. म्हणूनच चित्रपट निर्माते कॅमेऱ्यात सर्वोत्तम शॉट कॅप्चर करण्यासाठी चांगली शूटिंग स्पॉट शोधत राहतात. एकदा एखादं ठिकाण पडद्यावर दाखवलं गेलं की ते मग पॉप्युलर टुरिझम डेस्टिनेशन बनायला वेळ लागत नाही. आता या यादीत डिचोलीतील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या मये तलावाची भर पडली आहे. नुकतंच मये तलावाकाठी एका मराठी चित्रपटाचं शूटिंग करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार मये तलावाच्या ठिकाणी दोन दिवस मराठी चित्रपटाचं शूटिंग करण्यात आलंय. हे शूटिंग मये तलाव, बंजी जम्पिंग तसंच आजूबाजूच्या परिसरात करण्यात आलंय. दरम्यान कुठल्या चित्रपटाचं शूटिंग करण्यात आलं याची अजून माहिती मिळाली नाहीये. मात्र हा चित्रपट मैत्रीच्या नात्यावर आधारित असून यात काही गोमंतकीय कलाकार झळकणार असल्याचं बोललं जातंय.
नमस्कार, आपण आलो आहोत मये तलाव इथे आणि आत्ता सध्या माझ्याकडे मयेवासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे मिळालेल्या सूत्रांकडून अ, माहितीनुसार अ, काल आणि आज असे दोन दिवस इथे म-, एका मराठी चित्रपटाची अ, शूटिंग झाली असल्याची खबर मिळते आहे. आनंदाची गोष्ट ही की गेली चार ते पाच वर्ष या मयेम लेकवर काही ॲक्टिव्हिटी झाली नव्हती. हा मयेम लेक बंद होता, पर्यटक सुद्धा इथे फिरकत नव्हते. पण आत्ता कुठे कुठे असं वाटतंय की, अ, अ, पिक्चरच्या शूटिंगच्या निमित्ताने का होईना इथे ॲक्टिव्हिटी सुरू झालेल्या आहेत. मयेम लेकवर, अ, काही पर्यटक सुद्धा येताना दिसत आहेत. अ, त्यामुळे कदाचित लवकरच मयेम लेकला, अ, पूर्ण, पुन्हा एकदा उभारी येईल आणि इथे, अ, परत एकदा पर्यटन व्यवस्थित सुरू होईल. अ, अ, ह्या ठिकाणी, अ, एक असं सांगता येईल की मराठी चित्रपटाची शूटिंग इथे जेव्हा झाली तेव्हा असंही म्हणता येईल की शूटिंगसाठी मये त्या-, तलाव हा परत एकदा खुला झालेला आहे आणि स्थानिकांची जी मागणी होती की लवकरात लवकर इथे काहीतरी सुरू व्हावं, मयेम लेकला चालना मिळावी, त्या निमित्ताने इथे जे, अ, जवळपासची, अ, व्यवसाय धंदे आहेत त्यांना एक चालना मिळणार, तर ती लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे. मी विनायक सामंत, गोवन वार्ता लाईव्हसाठी डिचोली.